भारतामध्ये यावर्षी थंडीने अक्षरशः थैमान घालण्याची चिन्हे आता दिसायला लागलेली आहेत. उत्तर भारतात रात्रीचे तापमान झपाट्याने खाली येत आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, बिहार, राजस्थान या राज्यामध्येही लोकांना सकाळी आणि संध्याकाळी अंगावर एकाऐवजी दोन स्वेटर घालावे लागत आहेत. हवामान विभागाने स्पष्ट सांगितले आहे की दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षीचा हिवाळा मागील दशकातील सर्वात तीव्र हिवाळ्यापैकी एक असणार आहे. नमस्कार, मी आहे ओंकार आणि आपण पाहत आहात Digital Kesari. आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत भारतामध्ये थंडी का वाढत आहे, La Niña म्हणजे नक्की काय, याचा भारतीय हवामानावर, आरोग्यावर, शेतीवर, प्रवासावर आणि भारताच्या अर्थव्यवस्थेवर नेमका काय परिणाम होणार आहे. हा विषय तुमच्या दैनंदिन जीवनाशी थेट संबंधित आहे, म्हणून पूर्ण माहिती शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम बोलूया थंडी का वाढत आहे या विषयामागील मुख्य कारणांबद्दल. हवामान तज्ज्ञांच्या मते यावर्षी पॅसिफिक महासागरामध्ये ला निनाचे प्रबळ चक्र सक्रिय झालेले आहे. La Niña म्हणजे समुद्रातील पाण्याचे तापमान सामान्यपेक्षा कमी होणे. हे तापमान कमी झाले की वातावरणातील वाऱ्याची दिशा बदलते आणि त्याचा थेट परिणाम आशिया तसेच भारताच्या हिवाळ्यावरती होतो. ला निनामुळे उत्तरेकडून येणारी थंड हवा दक्षिणेकडे अधिक वेगाने सरकते. हिमालयाच्या परिसरात तापमान झपाट्याने कमी होते आणि त्यामुळे तयार होणारे थंड वारे भारतभर पसरतात. यावर्षी हिमालयात वेळेपूर्वीच बर्फवृष्टी वाढली आहे. यामुळे त्या भागातील हवा आणखी थंड झाली आणि थंड वाऱ्याची दिशा दक्षिणेकडे वाढली. सध्या आपण पाहतो आहोत की दिल्ली, हरियाणा, पंजाब आणि उत्तर प्रदेशमध्ये तापमान अचानक कमी होत आहे. दिवसाचं तापमानही अठरा ते वीस डिग्रीवर अडकत आहे आणि रात्रीचं तापमान सहा ते आठ डिग्रीपर्यंत खाली जाण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. याशिवाय राजस्थानातील जयपूर, कोटा, अजमेर या भागामध्ये कोल्ड वेव्हची शक्यता वर्तवली जात आहे. स्कूलमधील छोट्या मुलांसाठी वेळेत बदल करण्याचा विचार अनेक राज्य करत आहेत. महाराष्ट्राचा विचार केला तर पुणे, नाशिक, अहमदनगर, विदर्भ, मराठवाडा अशा भागामध्ये सकाळी गारवा जाणवत आहेच, पण यावर्षी तापमान दहा ते बारा डिग्रीपर्यंत खाली जाण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. यात विशेष लक्षवेधी गोष्ट म्हणजे सामान्यतः महाराष्ट्रात डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात थंडी वाढते, पण यावेळी नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यातच थंडीचा जोर वाढलेला दिसतोय. आता याचा परिणाम कोणकोणत्या क्षेत्रावर होणार आहेत? सर्वात पहिले आणि महत्त्वाचा परिणाम आरोग्यावर. हवामानातील अचानक अचानक बदलांमुळे सर्वसाधारणपणे लोकांमध्ये सर्दी, खोकला, घसा बसणे, दमा, ब्रॉन्कायटिक्स यासारख्या समस्या वाढत आहेत. स्मॉग आणि प्रदूषणामुळे दिल्ली, नोएडा, गुरगाव या भागात वायू प्रदूषणाला लाल इशारा मिळण्याची शक्यता वाढली आहे. तज्ज्ञांच्या मते कमी तापमानामुळे प्रदूषण जमिनीच्या जवळ थरासारखे बसते आणि त्यामुळे ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं. दुसरा महत्त्वाचा प्रभाव शेतीवर.
थंडी जास्त वाढली की अनेक पिकांच्या वाढीवर परिणाम होतो. हरभरा, गहू, कांदा, टोमॅटो या हिवाळी पिकावर विशेष लक्ष ठेवावे लागेल. विदर्भ आणि मराठवाड्यात अत्याधिक थंडीमुळे रात्रीच्या वेळी पिकांना दव लागू शकते. द्राक्ष उत्पादकांनी रात्रीच्या तापमानातील बदल ब्रा बारकाईने पाहणे आवश्यक आहे, कारण अचानक थंडीत फुलगळ कमी अधिक प्रमाणात होऊ शकते. तिसरा परिणाम प्रवासावर. धुक्यामुळे उत्तर भारतात रेल्वे उशिरा धावतात, विमानसेवा बंद पडतात किंवा विलंब होतो. दिल्ली, अमृतसर, लखनौ, पटना, जयपूर या विमानतळावर दरवर्षी हे घडतंच, पण यावर्षी धुक्याची घनता जास्त राहण्याची शक्यता आहे. विमानतळावर विजिबिलिटी पन्नास ते शंभर मीटरपर्यंत खाली येऊ शकते. चौथा महत्त्वाचा विषय म्हणजे वीज मागणी. थंडी वाढली की हीटर, गिझर आणि इतर उपकरणांचा वापर अचानक वाढतो. राज्यांना वीज मागणी भागवण्यासाठी अतिरिक्त पॉवर जनरेशन करावं लागतं. विद्युत मंडळांनी आधीपासूनच ही तयारी करण्याची गरज आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा, ही थं थंडी किती वेळ टिकणार आहे? तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार या वर्षीचा हिवाळा फेब्रुवारीच्या मध्यपर्यंत तीव्र राहील. जानेवारीच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात सर्वाधिक थंडी जाणवेल. काही भागांमध्ये कोल्ड डे आणि कोल्ड नाईट चेतावण्या दिल्या जाऊ शकतात. यासोबत एक सामाजिक परिणामही आहे. थंडी वाढली की रस्त्यावर राहणाऱ्या लोकांसाठी अडचणी वाढतात. सरकार आणि स्थानिक प्रशासनांनी नाईट शेल्टर्सची क्षमता वाढवणे, अधिक ब्लँकेट्स उपलब्ध करणे आणि आरोग्य सेवा सुधारण्याची आवश्यकता असते. थंडीत आपण काय काळजी घ्यावी? गरम पाणी पिणे, धुक्यात व्यायाम टाळणे, मुलांना, वयोवृद्धांना थंडीपासून वाचवणे, सी ओ पी डी, दमा असलेल्या रुग्णांनी मास्कचा वापर करणे, रात्री मोटार चालवताना हेडलाईट्सचा प्रॉपर सेटिंग ठेवणे. ही साधी खबरदारी आपले आरोग्य आणि सुरक्षितता दोन्हीही जपते. एकूणच सांगायचे म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसचा हिवाळा हा फक्त थंड नाही तर अत्यंत थंड असा असणार आहे. ला निनाचा प्रचंड प्रभाव, हिमालयातील वेगवान बर्फवृष्टी आणि वाऱ्यांच्या दिशेतील बदल ही तीन कारणे मिळून संपूर्ण भारतात तापमान कमी करणार आहेत. भारतामध्ये वाढणाऱ्या थंडीच्या अपडेट्स, हवामान बदल आणि महत्त्वाच्या घडामोडी या सगळ्याचा आढावा तुम्हाला डिजिटल केसरीवर रोज मिळत राहील. तत्पूर्वी डिजिटल केसरीला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि यूट्यूबवर देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. तत्पूर्वी धन्यवाद. पुन्हा भेटूयात नव्या अपडेट्ससह.